तुमचा स्व कळतो का तुम्हाला? तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय, आतून काय वाटतंय? आणि जर ते सापडलं असेल ना, तुम्ही थांबवू नाही शकत.
गेली दहा वर्ष ही मुळात शेतकऱ्यांसाठी द्यावी असं का वाटलं? कारण एकदा उच्च शिक्षित झालं आपण की एक छान नोकरी करावी आणि चांगल्या पगाराची नोकरी स्वीकारून मग आपलं आयुष्य आपण लॅविशपणे जगावं, असा चान्सही तुझ्याकडे होता.
हो. अ, मुळात मी मूळचा कोल्हापूर जिल्ह्याचा आहे. शिरोळ तालुक्यातला अर्जुनवाड नावाचं गाव आहे माझं. माझं बालपण सगळं गावामध्ये गेलं. अ, छान कृष्णा नदी होती. अ, खूप सुंदर अ, बालपण होतं. आणि अम, शेतकरी आई वडील, आजूबाजूला सगळं शेतीचं अर्थकारण, सहकार या सगळ्या गोष्टी आजूबाजूला होत्या. जसं जसं अ, माझी जडणघडण सुरू झाली, त्याच्यानंतर मग बी एस सी Agriculture ला मी शिक्षण घेतलं. आणि बी एस सी Agriculture करत असताना अ, बऱ्याच ह्या सगळ्या शेतीचा संबंध आला, स्पर्धा परीक्षांचा संबंध आला. आणि ॲक्सिडेंटली एकदा अ, एका व्याख्यानमालेच्या निमित्तानं मला डॉक्टर सुनील कुमार लवटे सरांची भेट झाली. आणि ते मला असं बोलता बोलता एकदा म्हणले की तू शेतकऱ्याचा मुलगा, शेतीचं शिक्षण घेतले आणि साहेब का बनायचं, असा त्यांचा प्रश्न होता. आणि तो माझ्यासाठी आयुष्याचा टर्निंग पॉईंट होता. आणि मला तो खूप मोठा प्रश्न पडायला लागला. आणि मी एक वर्ष त्या प्रश्नाच्या मागे होतो की का, आणि काच्या मागे फिरत असताना मी म्हणलं की मला शॉर्ट फिल्म मेकिंग किंवा नाटक, सिनेमा ह्याची खूप आवड होती.
हो, आणि त्या वयात आपल्याला ते फॅसिनेटिंग पण वाटतं ते.
फॅसिनेटिंग होतं. आणि बालपणामध्ये दूरदर्शन आणि ह्या सगळ्या निमित्तानं लक्षा हा खरा हिरो होता आयुष्याचा.
हा हा हा.
त्याच्यामुळं अस त्या सगळ्या गोष्टीकडे बघताना माझा एक दृष्टिकोन होता की आयुष्यात असं एक फील्ड आहे की त्या एका आयुष्यात तुम्हाला सगळ्या भूमिका करता येतं.
करायला बरोबर.
म्हणून त्याच्या त्या गोष्टीकडे मी खूप अट्रॅक्ट होत होतो, कारण मला खूप काही करायचं आहे, म्हणजे आत्ता पण करायचं आहे आणि तेव्हाही करायचं होतं.
<laughs>
तर अशा सगळ्या गोष्टीमुळे मी तिकडं ओढला गेलो. पण अवकाळ नावाचा एक लघुपट मी कॉलेजच्या जीवनामध्येच तो केला. त्याचं लिखाण, ॲक्टिंग आणि सगळ्याच गोष्टी मी बघत होतो. तो अवकाळ म्हणजे असा विषय होता की शेतकऱ्यांनी आत्महत्या न करता काय करावं याच्यावर भाष्य करणारे एक सात मिनिटाची शॉर्ट फिल्म होती. त्या दरम्यान मी प्रचंड वाचन माझं झालं त्या सगळ्या विषयाशी. आत्महत्या झालेल्या कुटुंबांना भेटी झाल्या, नंतर वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचा सगळा प्रवास पण झाला. आणि मग तो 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 टप्पा माझ्यासाठी असा होता की काहीतरी सापडले, आता हाच विषय आपल्याला कसं बघता येईल. आणि मग मी सोमवार ते शुक्रवार कॉलेज करायचो. शुक्रवारी पाच वाजता कॉलेज संपलं की कुठल्या तरी विदर्भ मराठवाड्यात कुठल्या तरी गावात जायचं. त्याच्या आधी पूर्ण जिल्ह्यात आत्महत्या झालेल्या गावांची यादी काढणं, त्याच्यातले तालुके, गाव, मग जिथं जास्त झाले त्या गावामध्ये असंच जायचं. मग तिथं जाण्यासाठी कॉन्टॅक्ट काय, तर आधीचे जे सिनियर आहेत, जे अधिकारी त्या भागात आहेत त्यांच्याशी संपर्क करायचा आणि तिथं जायचं.
हम्म, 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 हम्म.
असं हे साधारण एक वर्ष दीड वर्ष सगळं सुरू होतं. आणि त्या दरम्यान मग मला ह्या सगळ्या गोष्टी समजायला लागल्या. आणि स्पर्धा परीक्षेचा तो एक एक दृष्टिकोन होता की हे कसे प्रश्न निर्माण होतात किंवा कसे सोडवले गेले पाहिजेत. तर ह्या सगळ्या गोष्टीकडे मग मी म्हणलं की in zero budget zero farmer suicide नावाचा एक मी प्रबंध तयार केला आणि तो त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांना मंत्रालयात जाऊन मी तो दिला. आणि मग पुढं आठ महिने काहीच झालं नाही. आणि मग समहाऊ हा प्रश्न स्वतःला परत पडला की दुसऱ्यांनी करावं असं का वाटतंय, मी का नाही? तो प्रश्न पडणं आणि तो निर्णय घेणं खूप कठीण होतं. म्हणजे मी कित्येक रात्री अशा शून्यात बघत विचार करत काढले की नेमकं काय करायचं. कित्येक अधिकाऱ्यांशी बोलले, मित्रांशी बोललो आणि एक दिवस मग मी ठरवलं की नाही, आपण हे करायचं. कसं करायचं माहीत नव्हतं.
पण जेव्हा तू हे मित्र किंवा अधिकाऱ्यांशी बोलत होता, त्यांचा रिस्पॉन्स काय होता? त्यांचं म्हणणं नक्की काय होतं?
<laughs> ते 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 खूप इंटरेस्टिंग होतं की पहिला अधिकारी हो किंवा काहीतरी स्वतःच्या पोटा पाण्याचं कर आणि नंतर हे आयुष्यभर करता येतं किंवा हे म्हातारपणात करायच्या गोष्टी आहेत, हे आत्ता काय आणि तुझ्या पोटा पाण्याचं काय. तर प्रत्येकाला पडलेला प्रश्न एक कॉमन होता पोटा.
पण हे बरोबरच आहे ना, म्हणजे तू काही खूप जहागीरदार नाहीयेस किंवा तुझ्या घरची खूप श्रीमंती आहे आणि त्याच्यातलं थोडंसं काहीतरी तू वाटून दिलेलं आहेस, असं नाहीये.
हा, बरोबर. पण आत्ताच्या ह्या सगळ्या प्रवासामधनं मी इतकं ठामपणे सांगू शकतो की तुमचा स्व एकदा कळाला तर तुम्ही कोण आहात, मला काय आवडतं आणि माझ्यात मला कशात आनंद आहे. मी मागचे पंधरा दिवस ह्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये जी काही पूर परिस्थिती आणि सगळी परिस्थिती आहे, मी याच आमच्या शिवार हेल्पलाईनच्या ऑफिसमध्ये इथंच झोपतो. मी पंधरा दिवस माझ्या घरच्यांशी कोणाशी बोललो नाही आणि रात्र दिवस मी कधी झोपलोय किंवा काय खातोय मला आठवत पण नाहीये. तर त्याचं मला दुःख नाहीये किंवा माझी बॉडी मला कुठलं ऑपोजिट रिॲक्शन देत नाहीये. मी आजारी पडलो, माझी एनर्जी दिवसेंदिवस वाढतच चालली. सांगायचा मुद्दा असं की तुम्हाला तो स्व कळाला की ह्या गोष्टी ज्या जगण्यासाठी समाज म्हणून ज्या गोष्टी सांगतो किंवा किंबहुना असतात त्या गोष्टी पाठीमागे पडतात. आणि मला वाटतं की तुम्हाला काही गोष्टी दिसायला लागतात ना, त्यावेळी ह्या गोष्टी प्रॅक्टिकल सेन्स नसतो. त्यामुळे मला असं वाटतं कायम तुमचा स्व कळतो का तुम्हाला, तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय, आतून काय वाटतंय, आणि जर ते सापडलं असेल ना तुम्ही थांबवू नाही शकत. आणि जर ते थांबलं, ते प्रवाहित पाण्यासारखं असतं. एखाद्या मोठ्या झऱ्याच्या पाण्याला किंवा आत्ताच्या ह्या सगळ्या परिस्थितीत नदीला बांध घातला तर महापुराची परिस्थिती, तसं ते आपल्या मनाचं आहे.
हम्म. परिस्थिती होती.